नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचा गोपालकृष्णासाठी मोत्यांचा हार कसा बनवायचा छोटासा ते शिकणार आहे. तर हार बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती दोन प्रकारचे घेतलेले आहे. हे तिघही 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. हा मोती आपल्याला एकच लागणार आहे मध्ये घालायला. नायलॉन धागा घेतलेला आहे. नायलॉन धागा माझा 50 नंबरचा आहे. कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. आणि आपल्याला हाराला मागे बांधण्यासाठी हा मी असा एवढा सोनेरी धागा घेतलेला आहे. चला तर मग आपण आता हार बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी मी तुम्हाला आज आपले राखी पौर्णिमेचा छान असा सण आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता हार बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा ओवून घेतला, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. हा असा हार आपल्याला आज बनवायचा आहे. पहा, हा मी 5 नंबरच्या मोत्यांपासून बनवलेला आहे. आता आपल्याला 6 नंबरच्या मोत्यांपासून हार कसा बनवायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग आपण आता हार बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 6 मोती ओवून घ्यायचे आहे पांढरे. हे पहा, आपण आता ही सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडलेली आहे. आता आपल्याला 6 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे 6 मोती ओवून घेतले आपण आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आपण आता प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, मी ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. दोन दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढू शकतो. हे पहा, इथे आपली सुई बाहेर निघालेली आहे.
आता आपल्याला काय करायचं, हा जो गोल बनवला आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे. तो कसा ओवायचा ते पहा. हे पहा, मी हा एक लाल मोती घेतलेला आहे धाग्यामध्ये आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आता आपण त्याच्यासमोरचा हा जो एक मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. पहा, ह्या मोत्यातनं मी सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपला हा मोती मध्यभागी आला, धाग्याच्या गोलाच्या मध्यभागी. आणि आता आपण ह्या समोरच्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हा समोरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतली. आता आपल्याला 6 मोत्यांचे गोल बनवायचे आहे. असे आपल्याला 6 गोल बनवायचे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण 5-5 मोती येऊन 6 गोल बनवून घेणार आहे असेच. परत मी धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेते. पहा, हार एकदम करायला सोपा आहे, करून पहा, कॉमेंट्सद्वारे मला कळवा. हे पहा, हे 5 मोती ओवून घेतले. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हा आपला दुसरा गोल तयार झाला. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला एक रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. आता आपण रंगीत मोती ओवून घेऊ. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि परत आता आपण ह्या गोलाच्या मध्यभागी हा मोती आपल्याला दाखवायचा आहे. तर आपण आता ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, हा असा आपला रंगीत मोती मध्यभागी आला दिसतो पहा. आणि आता परत आपण ह्या मोत्यात सुई आणायची आहे. तर ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. हे 2 मोती आणि त्याच्या मधला एक मोती हा पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला तिसरा गोल करायचा. आता परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 5 पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला आणि आता आपण ह्या वर समोरचा जो पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, आता परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेऊ.
6 गोल करण्याकरता आपल्याला हीच पद्धत करायची आहे. 5-5 मोती होऊन 6 मोत्यांचे गोल करायचे आहे. 3 मोती झाले. आपला हा चौथा गोल झालेला आहे. आता हे पहा, ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, हा मधला मोती. आता परत आपण एक लाल मोती घेणार आहे. धाग्यात ओलाला आहे आणि हा जो समोरचा मोती आहे पांढरा, त्याच्यातून आपली सुई परत अशी बाहेर निघालेली आहे. हे पहा, फक्त धागा ओढायचा आहे. असे आपले गोल बनवायचे आहे. सोपी पद्धत आहे. परत आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेऊ. हे पहा, हे 5 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनंच मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली. धागा दिसतोय त्याच्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत एक रंगीत मोती आपण धाग्यात ओवून घेऊ. हा एक मोती ओवून घेतला आणि आता परत हा जो समोरचा मधला पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, आता आपल्याला शेवटचा गोल बनवायचा आहे. सहावा गोल, हा इकडचा हारातला. हां, अजून आपल्याला तिकडची एक पट्टी बनवायची आहे. हे 5 मोती मी परत धाग्यामध्ये ओवून घेतले. पहा, आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता परत आपण एक रंगीत मोती धाग्यात ओवून घेणार आहे. हे पहा, आणि हा जो समोरचा मोती आहे पांढरा मधला, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. हे आपले इथे 6 गोल तयार झाले. पहा, आता काय करायचं, आता 2 पांढरे मोती घ्यायचे. हे 2 पांढरे मोती घेतले, 6 लाल मोती घ्यायचे. आता आपल्याला 6 मोत्यांचा लाल मोत्यांचा गोल करायचा आहे. तर हा मी आता 6 मोती होते. आता मी काय केलं, आधी हे 2 पांढरे मोती ओवून घेतले, त्याच्यानंतर मी 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे 6 मोती ओवून घेतले आणि ह्याचा आपल्याला गोल बनवायचा आहे. ह्या 6 मोत्यांचा गोल, हे 2 मोती सोडून द्यायचे पांढरे, आणि हा जो सहा मोती ओवले त्याच्यातला हा एक मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. इथे आपण असा गोल तयार करून घेतला. पहा, हा गोल इथे तयार झाला आपला. आता आपल्याला इथे एक पिवळा मोती ओवायचा आहे ह्या लाल गोलाच्या मध्ये. जसं आपण ह्याच्यामध्ये हे लाल मोती ओवले पांढऱ्यामध्ये, तसं आता आपल्याला ह्या एका गोलामध्ये एक पिवळा मोती ओवून घ्यायचा आहे. त्याच्याकरता आपण एक पिवळा मोती घेतलेला आहे. पहा, हा मोती ओवून घेतलेला आहे. आणि जसा आपण ह्याच्यातून गोला ह्या मोत्यांमधून सुई काढली तसेच आता आपल्याला इथूनही सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि मी आता ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढते. पहा, हा आपला हाराचा मध्यभाग झाला. पहा, हा असा आपला हाराचा मध्यभाग झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढू, म्हणजे आपला हा मोत्या हाराचा मधला गोल चांगला तयार होईल, छान दिसेल. हे पहा, मी ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. हारातला आपला मधला भाग, हे पहा, असा आपला हा गोल इथे तयार झालेला आहे. आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. आता इथे आपल्याला 8 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. सुंदर असा आपला हार इथे तयार होत आलेला आहे. पहा, आता आपण 8 पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, हे 8 पांढरे मोती मी ओवून घेतलेले आहे. आता आपण इकडे हे 2 मोती ओवून घेतले, त्याच्याकरता आता आपण हे 6 8 पांढरे मोती ओवून घेतले. पहा, 2 2 4 2 6 2 8. आता काय करायचं, हे 2 खालचे मोती सोडून द्यायचे, ह्या लाल मोत्यांच्यावरचे हे 2 मोती सोडून द्यायचे आणि हे जे 6 मोती आपण ओवलेले आहे ह्याचा आपल्याला इथे गोल बनवायचा आहे. खालचे 2 मोती सोडून 6 मोत्यांचा आपण इथे गोल तयार केला. पहा, हा असा गोल आपण इथे तयार केलेला आहे. आता परत आपल्याला एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे.
जसे आपण इकडे हे भाग तयार केले तसेच हे 6 गोल आपल्याला इकडे बनवायचे आहे. आपण हार करतो ना फुलांचा, तसाच आपण हार इथे बनवतो आहे. आता पहा, आता आपल्या ह्या मोत्यांमध्ये गॅप पडलेला आहे, तर आपण परत ह्या सगळ्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. हा इथे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपल्याला इकडे अजून 5 गोल बनवायचे. पहा, आता आपल्याला 5-5 मोती 6 मोत्यांचे गोल बनवून घ्यायचे आहे. आता मी धाग्यामध्ये परत 5 मोती ओवून घेणार आहे. हे 5 मोती ओवून घेतले आणि ह्या एका मधल्या मोत्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. हा मधला मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला इथे एक लाल मोती ओवायचा आहे. हा एक लाल मोती ओवून घेतला. हे पहा, हा लाल मोती ओवून घेतला आणि बरोबर गोलाच्या मध्यभागी आपला मोती यायला पाहिजे. आणि ह्या एका मधल्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, आता परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, आपला हाराचा सुंदर असा आकार इथे तयार होत आलेला आहे. हे 2 पांढरे मोती, 5 मोती ओवून घेतले मी. आता परत आपण त्याचा गोल बनवू. इकडे सुद्धा आपल्याला 6 गोल बनवायचे आहे. आपला तिसरा गोल इथे तयार होत आलेला आहे. पहा, आता हा जो मधला पांढरा मोती आहे ह्याच्यातूनच सुई आपल्याला बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता आपण एक लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हा एक लाल मोती ओवून घेतला पहा. आणि आता आपल्याला ह्या समोरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत आपण 5 मोती धाग्यामध्ये पांढरे ओवून घेऊ.
हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले. आपला चौथा गोल इथे तयार होत आलेला आहे. आपला सुंदर असा हार इथे तयार होत आलेला आहे. आता आपण परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला परत एक लाल मोती घ्यायचा आहे आणि गोलाच्या मध्यातून तो मोती आपल्याला पुढच्या मोत्यातून बाहेर काढायचा आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आपले 4 गोल इथे झालेले आहे. आता आपण परत 5 पांढरे मोती धाग्यात ओवून घेऊ. हे 5 पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला शेवटचा गोल इथे बनवायचा आहे. आता आपण ह्या गोलात एक लाल मोती ओवून घेऊ. हे पहा, हा एक लाल मोती मी ओवून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्या समोरच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक शेवटचा गोल बनवायचा आहे. 5 गोल आपले इथे झालेले आहे. पहा, सुंदर असा आपला हार इथे तयार होत आलेला आहे. आता आपण परत धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेऊ. थोडासा धागा संपलाय, धागा ओवून घेऊ. हे पहा, माझा धागा इथे संपलाय म्हणून मी परत आता थोडासा धागा ओवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला 6वा गोल इथे बनवायचा आहे. त्याच्याकरता मी धाग्यामध्ये आता 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे. पहा, हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि आता परत आपल्याला ह्या मधल्या पांढऱ्या मोत्यातून सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये परत एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक लाल मोती मी धाग्यात ओवून घेतला आणि हा जो समोरचा मोती ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. असे आपले 6 गोल इथे तयार झाले. पहा, आता आपण पुढच्या दोघी मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ आणि गाठ पाडून घेऊ. सुंदर असा हार आपला इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे ही गाठ पाडायची आहे. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता आपल्याला इथे सोनेरी दोरा लावायचा आहे. आता मी हा सोनेरी दोरा घेतला आहे पहा, आणि ह्या गोलातून आपल्याला हा दोरा असा घेऊन इथे गाठ पाडायची आहे. हे पहा, हा असा दोरा घेतलेला आहे. इथे आता आपण गाठ पाडून घेऊ छोटीशी. दोन गाठी मी इथे पाडून घेतलेल्या आहे. छोटासा असा आपला गोपालकृष्णाचा हार इथे तयार झालेला आहे. पहा, आता इकडच्या भागामध्ये सुद्धा आपण हा दोरा असा काढून घेऊ आणि इथे आपण गाठ पाडून घेऊ. आज सुंदर असा आपला गोपालकृष्णाचा हार इथे तयार झालेला आहे. आपण आता इथे गाठ पाडून घेऊ. दोन गाठी मी दोघीकडल्या साईडला पाडून घेतलेले आहे. उरलेले धागे आपण कात्रीने कापून घेऊ. तुम्ही याच्यात कुठलेही कलर वापरून हा हार बनवू शकतात. तुम्हाला हार आवडल्यास मला कॉमेंट्सद्वारे कळवा. हा मी आता इथे धागा कापून घेतलेला आहे. सुंदर असे आपले मोत्याचे हार इथे तयार झालेले आहे.
तुम्ही इथे लोकरसुद्धा उपयोगात आणू शकतात गाठ पाडायला. हे पहा, सुंदर असे आपले मोत्याचे हार इथे गोपालकृष्णाचे तयार झालेले. अशातली मोठी साईज आपण गणपतीकरता सुद्धा तयार करू शकतो. पहा, असे सुंदर असे हार आपले तयार झालेले आहे. सुंदर असे मोत्याचे हार गोपालकृष्णासाठी आपण तयार केलेले आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.